गोरेगाव येथील ओबेरॉय मॉल बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. मुंबईमध्ये जोरदार पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचलं. गोरेगावमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं जनजीवन सुद्धा विस्कळीत झालेलं आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. ओबेरॉय मॉल बाहेरची ही दृश्य आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. त्यामुळे एकंदरीत जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि त्या खरं तर पाण्यामधून जे काही नागरिक आहेत ते सुद्धा आनंद लुटताना बघायला मिळत आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात यामुळे जनजीवन विस्कळीत झालं, सोबतच अनेक सखल भागांमध्ये हे पाणी साचलंय. गोरेगावमधली ही दृश्य आपण बघतोय. ओबेरॉय मॉल बाहेरची ही दृश्य आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. साहजिकच यामुळे वाहतुकीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात परिणाम दिसून येतोय. हे दृश्य आपण बघतोय, गोरेगावमधली ही दृश्य आहेत. सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाची पावसाचा हाहाकार माजलेला आहे आणि ही दृश्य आहेत ओबेरॉय मॉल बाहेरची दृश्य आहेत, ज्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात खरं तर नागरिकांची वर्दळ असते, मोठ्या प्रमाणात गाड्या या ठिकाणाहून जात असतात, मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. हे दृश्य आपण बघतोय, जवळपास गुडघाभर पाणी या ठिकाणी साचल्याचं आपण बघतोय.